हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात आपण? मजेत ना? मी पण मजेत. तर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज मी घेऊन आलेली आहे घरातील अशा काही टिप्स जे आपल्याला घरगुती कामांमध्ये खूप खूप कामं पडतील आणि आपले कामं हे अगदी सोपे होतील आणि आपल्याला कुठलेही काम करायला अवघड वाटणार नाही आणि आपण अगदी मजेशीरपणे हे कामं करू शकू. जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. बघा, आपण ब्रेड आणतो पण असे खाल्ल्यानंतर काय होतं की आपण असेच गोल फिरवून ठेवून देतो, परंतु बघा हे थोड्या वेळानंतर असे उघडून जातात आणि जो वरचे जे ब्रेड असतात ते सगळेचे सगळे कोरडे पडतात आणि कमी असले तर ते अगदी सुकून जातात आणि जेव्हा आपण खातो डबल तेव्हा ते एकदम कडक कडक लागतात, आपल्याला खायला चव देत नाही. तर यासाठी आपण एक ट्रिक घेऊन आलेलो आहोत. ज्याप्रमाणे मी दाखवते त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. अगदी सोपं आहे, आपल्याला कुठलीही क्लिप किंवा कुठलाही रबर लावायची गरज नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण याला कव्हर करू शकतो आणि आपले ब्रेडही नरम राहणार आणि कुठलीही हवा त्यामध्ये जाणार नाही. जर ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला एकदा नक्कीच लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. दुसरी ट्रिक जी आहे ती आहे पर्सची. बघा, आत्ताच मी एक पर्स आणलेली आणि ती पर्स अगदी नवी आहे, पण काय झालं की मी तिची चेक केली नाही आणि मार्केटमधून आणताना चेक केले केल्यानमुळे मला आता हा प्रॉब्लेम सहन करावा लागतो आहे. किंवा कुठलीही जुनी जी बॅग असते त्यांची अशी अडकतं किंवा व्यवस्थित चालत नाही. तर यासाठी मी एक अगदी सोपा असा उपाय आणलेला आहे. तर हा आपल्याला सोपा उपाय काही काहींना तर खूप माहितीच असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मन मेणबत्ती घ्यायची आहे. मेणबत्ती प्रत्येकाच्याच घरी होती. बघा, आता ही माझ्या मुलीच्या बड्डेची कॅन्डल होती, मी तीच घेतली आणि ती नसेल तर तुम्ही या ठिकाणी वॅसलीनचा वापर नक्कीच करू शकता. अगदी हाताने लावून घ्यायचं आणि बघा त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी असं लावलं आहे आणि आपली जी चेन जी आहे ती अगदी मोकळ्या पद्धतीने चालत आहे, अगदी अटकत नाही आहे. अगदी पुढच्या साईडला अटकत होती तर ती अगदी मोकळी झालेली आहे. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला हे कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. बघा, ही सुद्धा अडकत होती तर मी हिलाही मेन लावलेलं होतं, त्यामुळे ती अटकत नाही आहे. ती तिथे थोडीशी अटकते, पण थोडंसं मेन अजून लावलं की ती अगदी मोकळी चालायला मोकळी होऊन जाणार. जर ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. बघा, आता पुढची ट्रिक बघूया.
पुढची ट्रिक जी आहे ती आपल्या घरी पटकन अशी पाहुणे आले आणि आपल्या घरात असं आता पावसाळ्याचं काय होतं की असा दुर्ग असा वेगळाच वास येतो आणि अशा वेगळ्या वासासाठी आपण काय करायचं, रूम फ्रेशनर नाही आहे, संपलं आहे किंवा असे काही काही प्रॉब्लेम्स येतात, तर यासाठी आपण एका वाटीमध्ये अर्ध्या ग्लास इतकं पाणी घेऊन घेऊया आणि त्यामध्ये टाकूया पावडर. ही पावडर कुठलीही आपल्याला चालेल, फक्त सुगंधित पावडर पाहिजे एवढं मात्र नक्की. तर आपण ही पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. छान अशी मिक्स झाल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. त्यासाठी व्हिडिओला नक्कीच पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला समजेल. तर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू मात्र नक्कीच नका. तर बघा, तर तुम्ही या ठिकाणी आपल्याकडे जोही परफ्यूम असेल तोही आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तुमच्याकडे कुठलीही स्प्रेची बॉटल असेल ती आपल्याला थोडीशी टाकायची आहे. अगदी बाजारात महागडे रूम फ्रेशनर भेटतात त्यापेक्षाही चांगला सुगंध आपल्या घरात दरवळणार आहे आणि अगदी थोड्याशा वस्तूमध्ये आपलं हे रूम फ्रेशनर बनणार आहे, तेही अगदी घरच्या घरी. आणि एमर्जन्सीमध्ये हे तर बेस्टच आहे, कारण काही वेळेस असं होतं की आपलं रूम फ्रेशनर वगैरे संपून जातं आणि पावसाळ्यात हा प्रॉब्लेम नक्कीच येतो आणि आपले कपडे टाकलेले असतात किंवा घरामध्ये थोडासा असा पावसाळ्यामुळे दमटपणा येऊन जातो. त्यामुळे हे रूम फ्रेशनर तुम्ही एकदा नक्कीच घरी बघून बघ बनवून बघा आणि मला मला कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा, जेणेकरून मला थोडंसं अजूनही प्रोत्साहन मिळेल. तर या ठिकाणी आपण याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. स्प्रे तुमच्याकडे जी स्प्रे बॉटल असेल तुम्ही त्यामध्ये हिला भरू शकता आणि छोटी असेल मोठी असेल किंवा आपली मोठीही स्प्रेची बॉटल असते त्यातही भरलं तरी काहीही हरकत नाही. तर तुम्ही या ठिकाणी घरामध्ये जिथे जिथे आपले हॉलमध्ये जिथे आपण मारतो त्या त्या ठिकाणी रूम फ्रेशनर जसं मारतो त्याच प्रकारे आपल्याला घरामध्ये याला मारायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुगंधित असा स्प्रे होईल आणि घरच्या घरी रूम फ्रेशनर बनेल. जर तुम्हाला हे रूम फ्रेशनर आवडलं असेल, होममेड रूम फ्रेशनर आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank.